सकाळी गेलो किनाऱ्यावर मासली करायला नाही, तर आज बोट वर घ्यायची होती म्हणून. नमस्कार, मी आहे Prasad Meher. मासेमारी बंद झाल्यामुळे सर्व मोठ्या बोटींवरील जाल्या काढायला लावल्या. त्याच जाल्या लहान बोटी किनाऱ्यावर घेऊन येतात. पूर्ण किनाऱ्यावर सध्या हीच कामं चालू आहेत. थोडंफार ऊन आलेलं, त्यामुळे ओली मासली सुकवायची लगबग जोरात चालू होती. आज आमची बोट वर घेणार आहोत. बोटीतील पाणी काढून घेतला व बोट किनाऱ्यावर आणून लावली. बोटीला गोल दोरी फिरवून ती व्यवस्थित बांधून घेतली. बोटीच्या मागच्या बाजूला दोरीच्या पुढे कापड भरलं, जेणेकरून क्रेनने बोट खेचताना बोटीचं काही नुकसान होऊ नये म्हणून. दोरीसोबत क्रेन मधला पट्टा घेतला, त्याला लॉक लावून क्रेनच्या हुकला लावलं. हळूहळू बोट वर यायला सुरुवात झाली. पहिले कोली बांधव मोठ्या बोटी हातावर खेचत होते, त्यांची काय ती ताकद असेल. त्यानंतर बोटी ट्रॅक्टरच्या सहाय्याने वर घेऊ लागले. आता तर क्रेन आल्या, लहान बोटी तर सहजच उचलून वर आणतात. आमच्या अर्नाळा किनाऱ्यावर तर आता फक्त लहान बोटीच वर घेतात. मोठी गलबदे तर नारंगी, मारोमलपाडा, दातिवरे या ठिकाणी चिखलावर लावून ठेवतात. दोन्ही बाजूनी बोंबलाने भरलेल्या वलांडी होत्या. एकदाच इथून बोट नीट वर येऊ दे असं झालेलं, कारण बोट जर जास्त वर उचलली तर एका बाजूला वलांडीवर पडू शकते. पण क्रेन ड्रायव्हरने त्याच्या अनुभवाने एकदम व्यवस्थित बोट वर खेचून घेतली. शेवटी पट्टा लावून बोट पूर्ण उचलली व गोल फिरून जागेवर ठेवली. काम झालं आणि निघालो घरी जायला. बाबांना कामावर घेऊन जाण्यासाठी बोंबील मांदेली मिक्स मासली आणली होती. त्यासाठी गेलो बर्फ आणायला. बर्फ फोडून घेतला आणि आलो घरी. सर्व मासली कोल्ड रूम मध्ये ठेवली. आजच्या पुरता इतकंच. तोपर्यंत जय श्रीराम.